Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
सांगलीचा याला पुढील चाल मिळालेला प्रति खिलारी लाल कास्टूम, विकी तामकडे पिठोडीचा निळा कास्टूम. चालू कुस्तीनंतर आपण तयार राहायचं आहे.
0-3 असा गुणफलक आहे माती विभागावरती. लाल 0 आणि निळा 3. प्रतीक जाधव तडसर लालपट्टी तयार राहायचा आहे. ऋषिकेश खबाले काळामोडी निळपट्टी.
नकारात्मक जर कुस्ती करत असाल तर सूचना येते, दोघांनाही सूचना येते. कुस्ती करा, कोशिश करने वाले के कभी हार नहीं होती. प्रयत्न अंती यश मिळतात, पत्करल्याशिवाय यश मिळत नाही. कुछ करे के दिखा, कुछ बन के दिखा, नाम भी कमा और काम भी कमा, अपना नाम रोशन करो. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो चलता रहता. वक्त बड़ा बलवान होता है, समय के साथ चलना सीखो. स्पीड ऑफ ट्रांजेक्शन आज आता लगेच.
दोघही आता गतिमान झाले. चालू कुस्तीनंतर प्रताप खिलारी करगाणे लाल कास्टूम, विकी तांबडे भिटोली निळा कास्टूम मध्ये तयार.
पाय फुट जाते खाल्ला का की?
चिखलहोळ यात्रा कमिटीत उपस्थित व्हायला लागलेले. चिखलहोळ यात्रा कमिटी उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे.
खाल्ला काय खाली? खाल्ला काय की? खाली लागा पाय फुट दिलाय.
हनुमंत बाबर चिखलहोळ, काकासाहेब चव्हाण चिखलहोळ उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे. मॅट विभागामधनं यातून फायनलला येणारे दोघे जण प्रतिनिधित्व करणार. बघूया सांगली जिल्ह्याचं मॅट वरनं प्रतिनिधित्व कोण करता इथे.
खाली खाल्ला का लागा?
चिखलहोळहून उपस्थित माननीय काकासाहेब चव्हाण, काकासू चव्हाण चिखलहोळ, आपल्याला विनंती आहे आपण इकडे मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
ही संधी कुणाला मिळते?
चिखलहोळहून उपस्थित माननीय काकासाहेब चव्हाण, आपल्याला विनंती आपण मुख्य व्यासपीठावरती विराजमान व्हा.
मॅट आखाडा क्रमांक 1 वरती अगदी सुंदर नियोजन आणि संयोजन आहे. आखाडा कंट्रोलर, आखाडा नियंत्रक, साईड पंच, टाइम ऑपरेटर, रेफरी. स्पर्धेचा आत्मा म्हणजे पंच असतात.
86 किलो माती विभाग सचिन मुळे नेरले लालपट्टी, विशाल सुतार मालगाव निळपट्टी, अक्षय पाटील पलूस लालपट्टी, विशाल बिरंजे पलूस निळपट्टी.
बाहेरनं कोचिंग करणारे तिथं खुर्चीवरती बसा. सर बाहेरनं कोच करणारे तिथं खुर्चीवरती एक कोणी पण बसा, काय अडचण नाही. हा बसा. तर 1 लाख रुपये लागतात आणि सागर आक्रमक झालेला आहे.
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान जयपाल वाघमोडे आपल्या डोईवरती मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मान होतोय.
जबरदस्त पकड मजबूत केलेला आहे. सलामला आक्रमक पवित्रामध्ये भारंदाज लावलेला आहे सागरनं. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. ज्यानं 2023 ला सांगली जिल्ह्याला पदक मिळवलं, पुन्हा भारंदाज लावतोय.
पुन्हा भारंदाज लावण्याचा प्रयत्न. सागरनं पकड मजबूत केलेली आहे. एका शेतकऱ्याच्या घरातलं पोरग गाडी मालकाचा, जे घरातली बैलगाडी
रोहित शिंदे महादेवाडी निळा कास्टोम, ज्ञानेश्वर एरके बेडग लाल कास्टोम, पांडव माने निळा कास्टोम.
आज विटा शहरामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि सांगली तालीम संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने विटा शहरामध्ये संयोजक सत्यजित भैया पाटील, मंथन नाना मेटकरी यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहरामध्ये आज सांगली जिल्हा निवड चाचणी कुस्ती
61 किलो गादी विभाग चालू कुस्तीनंतर आपण तयार व्हायचा. सुदेश
86 किलोच्या
स्पर्धा चालू झालेली आहे.
पकड मजबूत करतोय.
सचिन मुळीक नेरले लालपट्टी आणि विशाल सुतार मालगाव निळीपट्टी चालू कुस्तीनंतर आत येणार.
तरी जिल्ह्यातून सर्व पैलवान 400 ते 450 पैलवानांनी सहभाग घेऊन वजनं दिलेले आहेत, नाव नोंद केले आहेत, स्पर्धा चालू झालेल्या आहे.
अनिल गोरे यांना विनंती आहे, आपण प्रमुख अशा व्यासपीठाकडे यायचं आहे आणि तिथं बॅरिकेडला धरून उभा असणारे सगळे मान्यवर आपण गॅलरीमध्ये बसून घ्या.
स्पर्धेचे उद्घाटन विट्याचे तहसीलदार टोपणे साहेब व आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्ररावदादा पाटील यांच्या शुभहस्ते व संतोषाबा येताळ यांच्या शुभहस्ते स्पर्धेचे उद्घाटन घेतलं गेलं.
पठार केसरीचे मानकरी विनोद गोरे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध यांचे बंधू अनिल गोरे कडेगावकर उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. त्यांना विनंती आहे प्रमुख व्यासपीठाकडे येऊन आपण आसनस्थ व्हायचं आहे आणि त्यांच्या साईडला उभा असणारे सगळे आपण गॅलरीमध्ये बसूया.
चांगल्या पद्धतीनं स्पर्धा चालू झालेली आहे. प्रेक्षक चांगल्या पद्धतीनं कुस्ती पाहण्याचा मनमुराद स्वाद घेते. अनेक भागातील वस्ताद मंडळी, पंच मंडळी, प्रेक्षक बहुसंख्य पद्धतीने उपस्थित झालेला आहे.
विनंती आहे, विनंती हा शब्द सज्जनांना कळतो. आपण चांगल्या कुटुंबातले आहात. विनंती शब्द हा सज्जनांना कळतो.
अतिशय चांगलं नियोजन विट्याच्या सतीश भैयांच्या मित्रमंडळीने केलेलं आहे. पैलवानांची जेवणाखाण्याची, राहण्याची व्यवस्था केलेली आहे. वस्ताद मंडळींची सर्व मंडळींचा सन्मान केला जातो या ठिकाणी. तरी उद्याही स्पर्धा चालू राहणार आहे. तरी सर्वांनी येऊन स्पर्धा चांगल्या पद्धतीने पाहावे व आज महाराष्ट्र केसरीसाठी आपल्या जिल्ह्यातून मल्लांची निवड करून आपण पाठवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करूया व तो महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याचा व्हावा त्यासाठी आपण नियोजन करून खंबीरपणे सगळ्यांनी पाठीशी उभा राहाव्या.
टेक्निक पॉईंट 10-0 संपलेल्या कुस्तीमध्ये सुदेश ठाकूर सांगलीचा विजयी झालेला आहे.
धन्यवाद.
खंडीपाटी तालमीला सराव.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.